हो दादा, मुंबईचा सर्वात मोठा खेकडा इथं आहे.
हो दादा, मुंबईचा सगळ्यात मोठा खेकडा इथे आहे.
एवढा मोठा खेकडा?
हो, अरे हे तर काही नाही आहे, आतमध्ये या, तुम्हाला मोठा स्टॉक दाखवतो या.
हो, हे तर काहीच नाहीये, अजून तुम्हाला दाखवतो, या आतमध्ये या.
हो हो, आपले शॉप आहे का दादा?
हो, या आतमध्ये या.
हो दादा या.
नमस्कार दादा.
नमस्ते. नमस्ते दादा.
हो हो दादा, हे काय पूर्ण लॉट आहे इथे पूर्ण तर?
पूर्ण लॉट आहे दादा. आपण चॅलेंज करतो अख्खे मुंबईमध्ये आपल्यापेक्षा बेस्ट भरलेला माल कोणीही देऊ शकत नाही खेकड्यांचा.
एवढं?
बेस्ट क्वालिटी, हा गॅरंटी गॅरंटी.
अच्छा, एवढा आपल्याकडे गॅरंटी?
हा, जर खाली निघाले तर आम्हाला कॉल बॅक फोटो पाठवायचे, आम्ही ते नंतर ॲडजस्ट करून देऊ, पण बेस्ट क्वालिटी आम्ही काढू.
अरे वा, अरे वा. दादा आपलं नाव काय?
हा माझा मोठा भाऊ आहे शाहरुख, मी सलमान आहे आणि माझ्यापेक्षा बा छोटा भाऊ
हा माझा छोटा भाऊ
ठीक आहे, नमस्कार दादा.
आहे सैफ. नमस्ते दादा.
ओके, मुळे तुम्ही कुठले?
आमचं कोकण गाव.
कोकण.
हो, श्रीवर्धनचे प्रॉपर दिवेआगर, आम्ही कोकणातले.
अरे वा, अरे हां,
हो हो
दिव्याघरचे प्रॉपर.
अरे वा. दादा मग आता आपल्याकडे बघू शकता स्टॉक. दादा काय काय रेंज आपल्याकडे, काय भाव आहे आता? आपला चालला जुलैचा महिना, राईट?
हो. आता सीझन सुरू झालाय पावसाळ्याचा, हा मेन सीझन आहे.
ओके
आणि थंडीमध्ये खेकडा खायचा मजा वेगळा असतो आणि पावसाळ्यात तर खेकडा खायची मजा वेगळीच असते.
ओके, अरे वा,
आता तुम्हाला मी साईज दाखव. हे आपली मीडियम साईज, हे बसतात किलोमध्ये सहा किंवा सात आणि यात असतात नर मादी मिक्स.
ओके
आम्ही यातनं गॅरंटीवाला काढून देतो, मासाने भरलेला गॅरंटी.
ओके
तर यापेक्षा थोडी मोठी साईज दाखवतो तुम्हाला. हे आहे किलोमध्ये चार किंवा पाच, पाव किलो, आणि त्याचा रेट आहे पाचशे रुपये किलो सध्या लावतो.
ओके. दादा दादा मग याचा काय रेट काय असेल?
पन्नास वर कमी होत असतात. जर संडे बाजार असली किंवा स्टॉक कम कधी कमी आला, मुंबईमध्ये स्टॉक नाही आला तर थोडा रेट्स हाय असतात.
ओके ओके, हम्म, हम्म.
पन्नास शंभर रुपये हा वर कमी पकडून चला.
ओके,
आणि जे आपण मीडियम बघितलं ना, सध्या याचा चारशे रुपये रेट आहे.
हम्म.
हे किलोमध्ये तुम्हाला सहा किंवा सात, पाचशे रुपये किलोमध्ये तुम्हाला पाच बसतील आणि भरलेले पोकळणार.
भरलेली पूर्ण, ही तुमची गॅरंटी आहे?
हो, आम्ही भरलेले काढून देतो. हो, जेवढे आमचे मित्र आहे ना घेणारे आमचे कस्टमर्स, त्यांना माहित आहे का आम्ही काढून देतो हाताने निवडून.
हम्म, हम्म. ओके,
आणि त्यापेक्षा थर्ड क्वालिटी तुम्हाला दाखवतो, मोठी साईज.
हो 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 हो, हा तर खूप मोठा आहे.
हो, अर्धा किलोला एक, एक किलोमध्ये दोन किंवा तीन बस.
किलोला तीन.
हे बघा, ह्याचं वजन चेक करा.
एक ते वजन पण आहे करू शकतो आपण.
हो, अर्धा किलोचा एक पीस आहे.
हो हो, ओके, म्हणजे दोन बसतील आरामात.
हो, दोन पण बसतील, तीन पण बसतील. या कॅटेगरीमध्ये दोन किंवा तीन बस.
ओके ओके, तीन बसतील.
यापेक्षा थोडा छोटा असतो ते तीन बस. ह्याचा रेट सध्या सातशे रुपये किलो आहे, कडक भरलेला.
हो हो, अरे वा.
हो, आणि गॅरंटी गॅरंटी मासाची गॅरंटी.
आणि गॅरंटी मिळणार आपल्याला पूर्ण. दादा मला सांगा मग, तुम्ही तुमच्या एवढे सगळे स्टॉक तुमच्या आहे, तुम्ही ह्या व्यवसायापासून कधीपासून आहे?
हो हो,
म्हणजे तुम्हाला एवढं नॉलेज आहे या गोष्टीचं?
आमचा आमची तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी?
हो, ॲक्च्युली आमच्या आजोबांनी केलेला आणि त्यानंतर पप्पांनी केलेला आणि आम्ही आता तिघे भाऊ करतो.
काय बात करताय? हां, अरे वा वा, ओके, मग पुढे पण तुम्ही क- अरे वा,
हे आम्ही म्हणजे ऑनलाईन वगैरे चालू केलंय. पप्पांनी कसं एक जागेवर मार्केट वगैरे मध्ये आमच्या पप्पांनी केलेला.
ओके. दादा तुम्ही म्हटलं की तुम्ही अख्ख्या मुंबईमध्ये तुम्ही होलसेल.
बेस्ट क्वालिटी या रेट्समध्ये आता रिटेल्सवाल्यांनाही होलसेलचा रेट लावून देतो आम्ही.
ओके दादा, मग आपले जे खेकडे जातात कुठे कुठे, म्हणजे समजा
हां, आपला ऑल ओव्हर मुंबई, पुणे, हा हे दोन जागा.
ओके, हम्म.
पुणेमध्ये तर ऑलमोस्ट आपलाच माल जातो.
अच्छा,
मोठा मार्केट आहे अल्पना टॉकीजवर, तिकडे जायचा, तुमचा ऑर्डर इथून बनवून देणार आम्ही, साईज सांगायचा, जाऊन कलेक्ट करायचा, असं आहे.
हम्म. ओके. आणि समजा मुंबईमध्ये कुठला हवा असेल तर त्याची आपली काय डिलिव्हरी काय कसं काय?
मुंबईमध्ये असं आहे का, तर कसं कोणी लांब असतो, एक किलो दोन किलो घरनं ऑर्डर करायचा, फक्त आहे का डिलिव्हरी तुम्हाला द्यावं लागेल.
हम्म.
कारण आपण रेट्स असं देतोय ना, होलसेल रेट्स आहे.
ओके. हम्म. ओके.
जे खेकडे बाहेर आठशे हजार रुपयाचे भेटतात ना, ते आपण कमी रेट्समध्ये देतोय. म्हणून डिलिव्हरी तुम्हाला आणि त्याच डिलि त्याच रेट्समध्ये तुम्हाला होलसेल रेटमध्ये चांगला माल, फक्त घरचे.
समजा आता समजा मी दहा किलो मागव मागवले, मला तो एक रेट मिळणार.
हां हां हो, त्यालाही तेच रेट आहे, त्यांनाही Same wholesale rate.
समजा कोणी एक किलो मागितला, हा होलसेल rate. Wholesale rate.
दहा किलोवाल्यांनाही सेम रेट आहे आणि एक किलोवाल्यांनाही सेम रेट आहे.
अरे वा, अरे वा. आणि ते पण गॅरंटी मिळाल की भरलेलेच पाहिजे.
असं गॅरंटी भरलेले मासाने काढू.
दादा मग तुम्ही एवढी गॅरंटी कशी घेऊ? समजा मी दहा खेकडे मागवले, त्यापैकी किती निघणार?
आता आता जे फिमेलमध्ये ना दोन टाईप असतात, एक लाखीवाला असतो आणि एक मा मांसवाला.
दहापैकी किती निघणार भरलेले खेकडे? हम्म. हम्म. ओके.
तर लाखीवाल्यांची डिमांड मजबूत आहे. लाखी म्हणजे ते अंडेवाले असतात ना, गाबोळी, लाल गाबोळी असते ते, तर ते आम्ही शंभर टक्के गॅरंटीवाले देतो.
हम्म, हम्म, हम्म.
ते जर तुम्हाला भरलेली पाहिजे ना गॅरंटी लाखेवाली, तर आमच्याकडे आहे ना एक एक्सपोर्टचा जुगाड आहे.
तर त्याचं हां
आम्ही बल्पावर, हो बल्पावर चेक करून देतो.
एक्सपोर्टचा.
ते आम्हाला बरोबर समजते कोणता भरलेला आहे आणि कोणता खाली आहे.
ओके.
म्हणून दहा पीस जर तुम्हाला दहा पीस मी गाबोळीवाले दिले ना लाखीवाले, दहाचे दहा पीसमध्ये तुम्हाला लाख गाबोळी निघणार गॅरंटी.
म्हणजे याची ॲक्युरसी हंड्रेड पर्सेंट आहे. हम्म. ओके ओके म्हणजे दहापैकी दहा एवढी याची ॲक्युरसी.
असं आहे, दहा पैकी दहा, एवढा चॅलेंज करतोय मी, दहा पैकी दहा.
अरे वा. तर मित्रांनो समजा तुम्हाला असं अं, सलमान भाई आणि शाहरुख भाई येथे, तर तुम्हाला घ्यायचं असेल, मुळे तुम्ही कुठले?
हा, आमचं कोकण गाव, हो, श्रीवर्धनचे प्रॉपर दिवेआगर, आम्ही कोकणातले.
कोकण. अरे वा, अरे हां,
हो हो.
दिवेआगरचे प्रॉपर.
अरे वा. तर बघा आपले कोकणी माणूस आहे इथे. तर मित्रांनो जर तुम्हाला दादाकडून ऑर्डर करायचं असेल, दादा समजा इन केस मी आज ऑर्डर दिली तर आपल्याला किती दिवसात मिळेल मग?
दिवसात नाही, तासात, तास दीड तास मध्ये जेवढा डिस्टन्स आहे आपल्या दुकानपासून तुमच्या घराचा, ॲज सून ॲज पॉसिबल भेटेल.
मग तासात? हम्म.
तुम्ही ऑर्डर दिली, साईज सांगितली, लगेच तुमची पार्सल पॅक होणार, तुम्हाला कॉल येणार आणि इथून पार्सल होणार,
हो हो
पोर्टरमध्ये डिलिव्हरी भेटून जाणार.
ओके.
भेटून जाईल.
फक्त आपल्या डिलिव्हरी
आणि फक्त डिलिव्हरी तुम्हाला द्यावी लागेल, कारण मी होलसेल रेटमध्ये देतोय, एक किलोवाल्यांनाही आणि दहा किलोवाले.
इकडे येऊन घ्यायचं. मग इथला ॲड्रेस काय मग?
आपला ॲड्रेस आहे मुंब्र्याचा, मुंब्रा शादी महल हॉल, Insha Nagar, स्टेशनपासनं दहा मिनटं आहे.
ओके. कुणाला ऑर्डर करायचं ऑनलाईन ऑर्डर तर आपल्या कॉन्टॅक्ट नंबर?
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, भाईचा आहे नंबर.
ओके
हो, तुम्ही टाका.
कॉन्टॅक्ट नंबर आहे seven zero two one zero two seven double zero
हो हो
ओके
आणि eight double seven nine five one three five four one.
Okay मित्रांनो, जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर नक्की दादा नक्की व्हॉट्सअप करा, कारण की हे कॉल्स.
हो. आणि कधी कधी कसं काम एवढा असतो, डे आणि नाईट डबल ड्युटी असते, तर कधी कधी आम्ही कॉल उचलत नाही, तर आम्हाला व्हॉट्सअप करा, आम्ही व्हॉट्सअपवर नक्की reply.
Okay okay thank you so much दादा.
Thank you दादा.